नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज ताक अंडी संजीवक तयार करत आहोत. त्यासाठी आपण बॉयलर कोंबडीचे अंडे आणलेले आहेत आणि याच्यात पाच लिटर ताक आणलेलं आहे. हे फॉर्म्युला स्वप्नील देशमुख यांचा आहे. आपण पहिली बार याचा ट्रायल घेणार आहोत पिकावर. आपण ज्या कार्यक्रमाला गेलो होतो तिथून त्यांचा फॉर्म्युला वगैरे त्याची मुलाखत घेऊन आपण याचा जे पुरेपूर योग्य पद्धतीने आपण याचं फर्मेंटेशन करून आपण त्याचे योग्यरित्या पिकाला फवारणी असेल किंवा खत म्हणून असेल ते देण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला अँटीबायोटिक, याच्यामध्ये स्फुरद, नत्र जे लागणारे मुख्य अन्नद्रव्य असतील किंवा मायक्रो याच्यामध्ये अन्न सूक्ष्म अन्नद्रव्य असून फायबर आणि प्रोटीन, अमिनो ॲसिड आपण त्यासोबत ताक घेतलेलं आहे. पाच लिटर ताक घेतलं आहे. या ताकामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बॅक्टेरिया असतील, एन पी के बॅक्टेरिया असतील, झिंक बॅक्टेरिया असतील, K B K S B P S B वेगवेगळ्या बॅक्टेरिया जे जमिनीला पोषक करणार, जे आपण हे जर बॅक्टेरिया जर खालून सोडल्या तर खूप आपल्याला जमिनीचा पोत एन पी के बॅक्टेरिया वाढ वाढवण्यास मदत होईल, K S B P S B वाढवण्यास मदत होईल. अशा प्रकारे आपण याचं पहिली बार एक ट्रायल घेणार आहोत. तरी याची जे रिझल्ट असतील ते तुम्हाला आपल्या रेग्युलर व्हिडिओमध्ये दिसणारच आहेत. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. महाराज.